मंडळी नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक जवळ आली की कोण कुठून बाजी मारणार, कोण कुठून लढणार आणि कुठल्या कुठल्या लोकसभा मतदारसंघात नेमकी काय स्थिती आहे याची चर्चा अगदी न्यूज चॅनलच्या स्टुडिओपासून ते गावातल्या पारापर्यंत सुरू आहे. आपणही आपल्या news tapu चॅनलवर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. असाच महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि सध्या खूपच चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे डॉक्टर sujay vikhe खासदार आहेत. तेव्हापासून हा मतदारसंघ निर्माण झाला तेव्हापासून या मतदारसंघात भाजपचा खासदार राहिला आहे. भाजप विरुद्ध rashtravadi अशीच लढत या ठिकाणी नेहमी पाहायला मिळाली. rashtravadi आणि काँग्रेस आघाडीची चांगली ताकद असूनही त्यांना हा मतदारसंघ अजून जिंकता आला नाही. त्याचं कारण म्हणजेच आघाडीतील अंतर्गत गटबाजी हे होतं. या गटबाजीमुळे राष्ट्रवादीचा उमेदवार इथं नेहमीच पडला आणि भाजपची फारशी ताकद नसतानाही तो निवडून आला. पण मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून ते आतापर्यंतचं चित्र बरंच बदललंय. विखे फॅमिली भाजपमध्ये आल्यानं भाजपची ताकद या ठिकाणी निश्चितच वाढली. भाजपची हवा आणि विखे परिवाराचं स्वतंत्र नेटवर्क याचा थेट फायदा या ठिकाणी डॉक्टर sujay vikhe यांना झाला आणि होतोय सुद्धा. तर दुसरीकडे राष्ट्रवादीची ताकद पक्ष फुटल्यामुळं काहीशी घटली आणि महाविकास आघाडीमध्ये ही जागा rashtravadi लढणार, पण त्यांचा उमेदवार नेमका कोण असणार असा प्रश्न मतदारसंघात चर्चेला आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादीकडे विखेंना टक्कर देऊ शकेल असा सक्षम उमेदवार सध्या तरी नाहीये. पण rashtravadi पक्ष फुटीआधी तो उमेदवार त्यांच्याकडे होता आणि आताही तोच उमेदवार पुन्हा आपल्याकडे येईल आणि लढेल या आशेवर rashtravadi sharad pawar गट तो उमेदवार म्हणजेच पारनेरचे राष्ट्रवादीचे आमदार nilesh lanke. nilesh lanke यांनी आधीपासूनच विखे यांच्या विरुद्ध दंड ठोपटले. त्यांनी थेट विखेंना पाडण्याची भाषा गेल्या अनेक महिन्यांपासून बोलून दाखवली. पण rashtravadi फुटली आणि लंके ajit pawar गटात गेल्यानं त्यांना आपल्या इच्छेला काहीशी मुरड घालावी लागली. पण महायुती म्हणून लंके यांनी युतीचा धर्म पाळला असं काही गेल्या दिवसात तरी दिसलं नाही. लंके ajit pawar गटात असले तरी त्यांनी आपल्या प्रत्येक बॅनरवर sharad pawar आणि supriya sule यांचाही फोटो ठेवलेलाच आहे. तसंच ते स्वतः अजून थेट मैदानात गाजवत नसले तरी त्यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांना लोकसभेच्या अनुषंगानं पुढं केलंय. राणी लंके यांनी संपूर्ण मतदारसंघात यात्रा काढली आणि त्यांना चांगला प्रतिसादही मिळाला. म्हणजेच महायुती विरुद्ध महायुती असा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळाला. राणी लंके यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, पण नेमकी कोणाकडून हे स्पष्ट होऊ शकलं नाही. आता निवडणूक अगदी तोंडावर आली आहे आणि विखे विरुद्ध लंके संघर्ष थांबण्याऐवजी वाढताना दिसतोय. आणि nilesh lanke sharad pawar गटात येऊन विखे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवणार का असेही प्रश्न मतदारसंघात उपस्थित केले जात आहेत. आणि नुकतंच त्याला आधारही तसाच मिळालाय, कारण अहमदनगर शहरात nilesh lanke यांनी डॉक्टर amol kollhe यांचं शंभूराजे महानाट्य आयोजित नुकतंच केलं होतं.
त्याच्या समारोपाच्या प्रसंगी डॉक्टर amol kollhe यांनी nilesh lanke यांना थेट लोकसभेची ऑफरच देऊन टाकली. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी आपण दक्षिणमध्ये फुंकावी असं डॉक्टर amol kollhe म्हणाले. त्यामुळे घड्याळ सोडून आता nilesh lanke हे विखे यांच्या विरुद्ध तुतारी फुंकणार अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली. त्यामुळे हे जर झालं तर ही लढत रंगतदार आणि जोरदार होणार हे नक्की. त्यासाठी या मतदारसंघाची स्थिती आपण समजून घेऊ. नगर दक्षिण लोकसभेमध्ये अहमदनगर शहर, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, श्रीगोंदा, parner, कर्जत, जामखेड असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील शेवगाव, पाथर्डी आणि श्रीगोंदे मतदारसंघात दोन हजार एकोणीसला भाजपचे आमदार निवडून आले होते, तर उर्वरित चार मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार होते. म्हणजेच राष्ट्रवादीची चांगली ताकद या मतदारसंघात आहे. पण राष्ट्रवादीच्या चार आमदारांपैकी दोन आमदार पक्षफुटीनंतर rashtravadi sharad pawar गटात आणि दोन आमदार ajit pawar गटात अशी इथली स्थिती आहे. कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar आणि राहुरीचे आमदार prajakt tanpure हे sharad pawar गटात आहेत, तर अहमदनगर शहराचे आमदार sangram jagtap आणि पारनेरचे आमदार nilesh lanke हे ajit pawar गटात आहेत. यातले स्वतः nilesh lanke हे rashtravadi sharad pawar गटाकडून लोकसभा लढवण्याची चर्चा सुरू झाल्यानं rashtravadi sharad pawar गटाची ताकद मतदारसंघात निश्चित वाढणार आहे. आणि असं जर झालं तर लंके विरुद्ध विखे ही लढाई जोरदार होईल यात शंका नाही. त्याचं कारण म्हणजे मतदारसंघात विखे विरोधकांना लंके यांच्यासारख्या भिडणाऱ्या नेत्याच्या विरुद्ध आपली ताकद उभी करण्याची संधी या निमित्तानं मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपचे नेते ram shinde यांनी थेट विखेंविरुद्ध भाषा सुरू केली. ते स्वतः लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचे आणि विखेचे सख्य अजिबातच नाही, त्यामुळे विखेंना तिकीट मिळालं तरी ram shinde त्यांचं किती मनापासून काम करतील याबाबत शंका आहे. आणि राहिला प्रश्न nilesh lanke यांचा, तर ते जरी पत्नीसाठी उमेदवारी मागत असले तरी पक्ष त्यांनाच रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. कोविड काळात त्यांनी केलेली कामं याची राज्यभरात चर्चा झाली. सामान्य घरातील साधा नेता अशी त्यांची ओळख आहे. विखेंसारख्या सहकाराचं मोठं जाळं असलेल्या जिल्ह्यातील बलाढ्य नेत्याला वारंवार आव्हान देऊन त्यांनी लढाऊ बाणा दाखवलेला आहे. त्यामुळे मतदारसंघात त्यांच्या बाजूनही बरंच वातावरण निर्माण झालेलं दिसतंय. शिवाय ते आधी शिवसेनेत असल्यानं महाविकास आघाडीमधील शिवसेनेचाही त्यांना चांगला फायदा मिळू शकतो. त्यामुळे विखेंना सहज वाटणारी निवडणूक ही वाटते तेवढी सोपी होणार नाही. सध्या तरी विखे विरुद्ध लंके संघर्ष अटळ दिसतोय. विखे विरुद्ध एकत्र येत त्यांनी लंके यांच्या मागे ताकद जर उभी केली आणि लंके यांनी amol kollhe यांनी ऑफर दिल्याप्रमाणे तुतारी फुंकली तर ही लढाई जोरदार होणार हे नक्की. आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष या लढाईकडे लागणार. बघूया पुढे काय होतं. याविषयी वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. तुम्हीही आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा की विखे विरुद्ध लंके संघर्ष झाला तर बाजी कोण मारू शकतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.